सैनिकांच्या पत्नीबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. मंगळवेढा तालुक्यात आयोजित केलेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विचारविनिमय बैठकीमध्ये बोलत असताना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जित्राबाची म्हणजेच जनावरांची उपमा दिली आहे. पंढरपूर मंगळवेढ्याच्या पोटनिवडणुकीच्या वेळी केलेली चूक आपण पुन्हा करणार नसून आपल्या कार्यकर्त्यांना इथून पुढे कोणाच्याही दावणीला बांधणार नाही असं म्हणत असताना आपलं जित्राब आपणच सांभाळलेलं बरं असं म्हणत त्यांनी आपल्याच कार्यकर्त्यांना थेट जनावरांची उपमा दिली आहे.
तुमची भूमिका आहे. बघूया आता कसं कसं घडतंय. युनुसभाई म्हणजे तलवार कुठली घ्यायची, तलवारी किती निघते युनुसभाई ती पहिलं बघू द्या. दोन निघतेत का चार निघतेत का सहा निघतेत, कुठल्या तलवारीला जास्त धार आहे युनुसभाई? उगा मोंड तलवारी घेऊन काय, ती तलवारी निघतेत बघू तर द्या, कुठल्या तलवारीला धार आहे काय आहे. पण नुसतं मला आमदारकीचा नाद असून उपयोग नाही युनुसभाई. तुम्ही सकाळी सातला जाणार दुकानी, अकरा वाजता गल्ला करून येणार, बारा वाजता घरी आले की भाभी म्हणणार बैठो खाने के लिए, खाना हो गया, बिरयानी खाई, दोपहर की दो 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 घंटे की वाम कुक्षी, चार बजे फ्रेश होने का, छह बजे फिर पंढरपूर. हा? त्यामुळं युनुसभाई वाट लावणं सोपं आहे, पेटवणं सोपं आहे कार्यकर्त्याला, ते पुढं इजत नाही मग. त्यामुळं पहिलं दुकान, धंदा, उद्योग, दोन बहिणी, ही मानसिकता पाहिजे. ती करत असताना आपण जिवंत राहणं महत्वाचं आहे आणि तुम्ही जिवंत राहिला तर आम्ही जिवंत. त्यामुळे तुम्हाला वाऱ्यावर सोडून मी काय कोणाच्या पाठीमागे जाणारा माणूस नाही, हे तुम्हाला सांगतो. चूक झालेली आहे आमची, त्याबद्दल सगळ्या मंगळवेढेकरांची माफी मागतो. पुन्हा तुम्हाला कोणातरी दावणीला जाऊन वैरण खा म्हणून सांगणार नाही मित्रांनो. आपल्याला आपल्यात हिंमत आहे, आपलं आपलं चित्राम आपण सांभाळायचं, वैरण घालायचे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमची तुमची व्यवस्थित नियोजन करा. कालपासून याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, कच्च्या याद्या मतदारांच्या काही गावामधनं बोगस मतं वाढवायचं काम सुरू आहे. हे आमदारकी म्हणून नाही, उद्या तुम्हाला ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. एकदा मतं वाढली तर पुन्हा मतं कमी करता येत नाही.
सचिन, पंधरा तारीख शेवट आहे, वाढलेली मतं तपासून घ्या. गावात नसलेली मतं आता इथंच काल बघितलं मी, कर्जाळ कात्रामध्ये तीनशे मतं वाढवली. तिथले रहिवासी नाहीत, काय नाही काय नाही, बाहेर ना आले, ऊस तोडणी कामगार आहे, पण अशाची मतं वाढली त्या गावामध्ये. राज्य राजकारण करतोय आपण, तेव्हा तुम्ही कार्यकर्ता म्हणून जागरूक राहावा. गावातले नवीन वोटर आहेत ते नवीन वोटर वाढवले पाहिजेत, त्याच्याकरता आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. कारण आता हातात तुमच्या आठ दहा दिवसच आहे. एकदा का वीस तारखेला यादी पक्की झाली त्याच्यानंतर ब्रह्मदेव आला तरी सुद्धा आपल्याला एकही नाव कमी करता येत नाही किंवा वाढवता येत नाही. आणि मग आपले बघतो आपण ग्रामपंचायतीला चार मतानं, पाच मतानं, दहा मतानं अशा परिस्थितीमध्ये जागा जातात. तेव्हा आपला आपली ही संघटना आहे ती टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत निश्चितपणे त्या भावनांचा विचार आमचे सगळे सहकारी करतील. मी काही एकटा या संघटनेचा कोणी मालक नाही, आपण सगळेजण आहोत, प्रमुख नेते मंडळी आहेत, ते बसतील, त्यातून काय योग्य मार्ग काढायचा त्याचं नियोजन भविष्यकाळामध्ये आपण करू. पण आजपासून तुम्हाला सगळ्यांना की आपण इलेक्शन मोडमध्ये आता जाऊन आजपासून इलेक्शन सुरू झालेल्या भूमिकेतनं आपल्याला या ठिकाणी काम करायचं, ते काम करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.